राधान तालुक्यातील बारडवाडी हे गाव पूर्वी कष्टकरी आणि हमालांचं गाव असं प्रसिद्ध असलेलं गाव, परंतु आज या गावाची ओळख ही ग्रामीण भागातील सर्वाधिक शासकीय नोकर अशी होऊ पाहत आहेत. आणि याच गावातील मधुकर मुसळे सर हे गेली तीस व तीन दशकं अध्यापन क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांचं झांजूचं पाणी हे पुस्तक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद पुणे या महाराष्ट्र शासनाच्या संस्थेनं नवव्या आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी संस्कारशील पुस्तक म्हणून प्रकाशित केलेलं आहे. मधुकर मुसळे यांच्या जीवन कार्याविषयी आणि त्यांच्या एकूणच आतापर्यंतच्या वाटचाल आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल तुम्ही, कशा प्रकारे तुमचे म्हणजे लहानपण गेलं किंवा कशा प्रकारे तुम्ही या शैक्षणिक वाटचालीकडे वळलात?
आत्ताच तुम्ही सर सांगितले की एका दुर्गम डोंगराळ गावामध्ये आमची जडणघडण झाली आणि त्यानंतर माध्यमिक शिक्षणाचा प्रवास भोगावतीपासून ते अगदी भोगावती महाविद्यालयापर्यंत झाला आणि तिथंच आम्हाला श्याम कुरळे सरांच्या सहवासात लेखनाचे धडे मिळाले. त्यांच्या सहवासात असतानाच काही कथांचे विषय, कवितांचे विषय, साहित्याविषयी चर्चा होऊ लागल्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली साहित्य संस्कृती मंच नावाची एक साहित्यविषयक संस्था निर्माण झाली. खरं तर या संस्थेच्या माध्यमातून मोठमोठ्या जाणत्या आणि महाराष्ट्रातल्या जाणकार लेखकांशी सातत्यानं सानिध्य निर्माण झालं आणि त्यांच्या सहवासात आमची जडणघडण झाली. सुरुवातीला शेत शिवारातल्या माझ्या जो गावचा परिसर होता, शेताशिवारात कष्ट करणाऱ्या माणसांच्या सगळ्या कविता शिवारगाथा या पहिल्या माझ्या पुस्तकामध्ये संग्रहित झाल्या आणि त्यानंतर अगदी शालेय जीवनामध्ये जे विद्यार्थी अगदी मनाला स्पर्शून गेले, अनेक विद्यार्थी शेजारी पाजारी होते, त्याच्यामध्ये ते भोवतालच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्यामध्ये काही अप्रगत मुलंसुद्धा असतील, ते सुद्धा माझ्या कथांचे विषय झालेले आहेत. या सर्वच झांजूचं पाणी या पुस्तकातील सर्वच कथा या संस्कारशील कथा आहेत. त्याच्यामध्ये आजीचा रानमेवा नावाची एक कथा आहे की जिच्यामध्ये आजीनं एक उद्यमशीलता सुरू केली. अगदी दऱ्या डोंगरातून, जंगल भागातून ज्या वनस्पती मिळतात, जी फुलं फळं मिळतात, त्याच्यातून आपला उदरनिर्वाह सुरू केला आणि त्याच्यातून एक व्यवसायसुद्धा सुरू केला. आणि या निश्चितच ही कथा मुलांना उद्यमशील बनवतील, त्यांच्या कौशल्य विकासास वाव देतील, अशा या सगळ्या या पुस्तकामध्ये संस्कारशील अशा कथा आहेत. जुएली नावाची कथा असेल, शाळाबाह्य झालेली, शाळा सोडलेली मुलगी पुन्हा शाळेच्या प्रवाहात येते आणि ती महाविद्यालयीन शिक्षण घेऊन आपलं जीवन स्थिरस्थावर करते, अशी एक कथा जुएली नावाची कथा याच्यामध्ये आहे. ज्या सर्वच कथा याच्यामध्ये आहेत. मी दुसरी एक कथा म्हणजे एका जिद्दी मुलाची कहाणीसुद्धा आहे. अगदी एक मुलगा आपलं शिक्षण पूर्ण व्हावं म्हणून गाडी पुसण्याचासुद्धा बिझनेस करतो आणि त्या बिझनेसमधून तो पुन्हा डी आर डी ओसारख्या संस्थेमध्ये बेंगलोरला नोकरी करून स्थिरस्थावर होतो. अशा प्रकारचं हे कथानक सामान्य कुटुंबातील मुलांना निश्चितच शिक्षणाच्या ऊर्जा त्यांच्या मनामध्ये प्रेरणा निर्माण करतील असा मला आशावाद आहे. झांजूच्या पाण्यामधील सगळ्याच कथा या नववी दहावीच्याच नव्हे, सर्वच शालेय वयोगटातील मुलांच्यासाठी संस्कारशील अशा कथा आहेत. धन्यवाद.
या ज्या कथा तुम्ही निर्मिती केलेली आहे, या कथा तुम्हाला म्हणजे कशा सुचल्या किंवा ह्याच प्रकाशित व्हाव्यात असं कसं वा का वाटलं?
या कथांची जी बीजं आहेत त्या माझ्या सगळ्या भोवतालच्या परिसरातलीच आहेत. या पुस्तकामध्ये एक सतबा नावाची एक कथा आहे. माझ्या परिसरातले लोक मोठ्या संख्येनं साखर कारखान्याकडे ऊस तोडणीचं काम करतात. ऊस तोडणीचं काम हे अत्यंत कष्टप्रद काम आहे. पहाटे उठून ऊस तोडताना, पाला पेटवताना, पाल्याबरोबरच या कथेतला जो प्रमुख नायक आहे तो सतबाबी पेटतो, त्याच्या अंगाला धग लागते, झळ लागते आणि त्या परिस्थितीमध्ये त्याच्या आयुष्यातले परिस्थितीचे चटके आणि लागलेल्या आगीचे चटके, या चटक्यांचं चित्रण त्या सतबा कथेमध्ये आहे. म्हणजे एका ऊस तोडणी कामगारांची ही विदारक कहाणी, पण तोही आशावादी असणाऱ्या माणसाची कहाणी या पाठ्यपुस्तकात आलेली आहे.
आपण तीन दशकाहून अधिक काळ शैक्षणिक आणि अध्यापनाचं काम करताय, त्याचबरोबर साहित्य क्षेत्रात सुद्धा तुम्ही एक सामाजिक एक उत्तरदायित्व म्हणून काम केलं आहे. आता भविष्यात आता तुम्ही मुख्याध्यापक म्हणून काम करताय, भविष्यात तुमची आता वाटचाल कशी असणार आहे साहित्य क्षेत्रातली?
भविष्यात साहित्य क्षेत्रातली वाटचाल म्हणजे मी साहित्याच्या वेगवेगळ्या विधांचा आतापर्यंत उपयोग केलेला आहे. कथा लिहिलेल्या आहेत, कविता लिहिलेल्या आहेत, शालेय साय स्नेहसंमेलनासाठी नाटकसुद्धा लिहिलेले आहेत. आता माझ्या हातामध्ये कादंबरीचे एक दोन विषय आहेत, तेही आगामी काळामध्ये मी लिहिणार आहे. त्यातले काही झांजूचं पाणी हे जे कथा आहे तीच कथा दीर्घ लिहिण्याचा सुद्धा माझा मनोदय आहे आणि त्या कादंबरीच्या रूपामध्ये यावी अशी अपेक्षित आहे. तर चिपाड नावाची कादंबरी माझी थोडंसं लेखनकार्य अर्ध्या भागापर्यंत पूर्ण झालेलं आहे, ती कादंबरी पूर्णत्वाचा सुद्धा माझा मनोदय आहे आणि त्या कादंबरीच्या रूपामध्ये यावी अशी अपेक्षित आहे. तर चिपाड नावाची कादंबरी माझी थोडंसं लेखनकार्य अर्ध्या भागापर्यंत पूर्ण झालेलं आहे, ती कादंबरी पूर्णत्वास नेण्याचा माझा विचार आहे.
समाज किती जरी पुढे गेला तरी संस्कार आणि ग्रामीण भागातले जे चालीरीती आहेत ह्या टिकल्या पाहिजेत. त्या जर टिकल्या तरच भविष्यात जे समाजजीवन परिपूर्ण राहणार आहे. यासाठी साहित्य लिहिण्याची उर्मी आता आपल्याला सरांनी व्यक्त केलेली आहे. त्यांच्या पुढील कार्यासाठी आमच्याकडून शुभेच्छा.